लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर येथील शिवाजीनगरमधील तलावातील शेकडो माशांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. ड्रेनेजचे केमिकलयुक्त पाणी थेट तलावात गेल्यामुळे या माशांचा मृत्यू झाल्याचा आरोप स्थानिक मच्छीमार संदीप गुंबाडे यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे याबाबत महापालिका पर्यावरण विभागाकडे तक्रार करून देखील संबंधित प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील केला जातोय. पर्यावरण राखण्यासाठी शिवाजीनगर येथील फाशीच्या डोंगरालगत पर्यावरण संस्था आणि नगरसेवक दिनकर पाटील यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येतात, तर दुसरीकडे महापालिकेच्या ड्रेनेज विभागाचंच दुर्लक्ष होत असल्यानं पर्यावरणाबरोबर नागरिकांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण झाला. वीस वर्षांपूर्वी ड्रेनेज लाईन टाकण्यात आलेली होती, पण वीस वर्षानंतर या भागात लोकवस्ती आता गाढ झाली, पण ड्रेनेज लाईन मात्र तीच आहे. ड्रेनेजचं पाणी वाहून नेणारी लाईन मात्र कमी पडतीये, त्यामुळे ड्रेनेज फुटण्याचंही प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे परिसरात वारंवार दुर्गंधी पसरतीये. डासांचा प्रादुर्भाव देखील वाढलेला आहे. गेल्या पंधरा दिवसापासून ड्रेनेज लाईन फुटल्यानं पाणी थेट शिवाजीनगर येथील तलावात मिसळल्यानं तलावातील पाणी प्रदूषित होऊन शेकडो माशांसह अन्य जलजीव मृत्यू पडल्याची घटना समोर आलेली आहे. शेकडो मासे कशामुळे मृत पावले याची चौकशी करण्याची मागणी मच्छीमारी करणाऱ्या नागरिकांनी केली आहे.